श्री गुरुदेव दत्त. मेष राशीची पत्नी कशी असते ते आपण बघूया. मेष राशी ही राशीचक्रातील पहिली राशी आहे. या राशीचा स्वामी ग्रह मंगळ असून अग्नितत्वाची क्षत्रिय वर्णाची ही राशी आहे. त्यामुळे तडफदार नेतृत्व, लढाऊपणा आणि स्वभावामध्ये अग्रताही थोडीशी जास्त प्रमाणात असते. ब्लड प्रेशर, ॲसिडिटी, रक्तदोष असण्याची शक्यता सुद्धा याच्यामध्ये जास्त असते. मित्रांनो, या राशीचे जे चिन्ह आहे ते म्हणजे मेंढा. मेंढा हा असा प्राणी आहे जो डोक्याने लढतो. याची सर्व ताकद त्याच्या डोक्याच्या भागामध्ये असते. डोक्याने मारलेली एकच धडक समोरच्याला गार करून टाकते. अगदी तसाच स्वभाव असतो या मेष राशीच्या मंडळीचा. मित्रांनो, मेष राशीच्या स्त्रिया अगदी चपळ आणि ॲक्टिव्ह असतात. प्रत्येक गोष्टी अगदी चपळाईने आणि त्यात अव्वल येण्याची यांची धडपड असते. एखादी गोष्ट समजली झटपट पूर्ण करण्याच्या मागे असतात. वेळच्या मागे राहणे यांना पसंत नसते. मेष राशीच्या महिला स्पष्टपणे बोलणाऱ्या असतात. ओठात एक पोटात एक असे यांचे नसते. त्यामुळे कधी कधी बोलताना टोकाची भूमिका घेत दिसतात. मनात नसतात खोटी खोटी साखर पेरणी करत या राशींच्या स्त्रियांना जमत नाही. त्यामुळे बऱ्याच लोकांना यांचा राग येतो. मित्रांनो, जेवढ्या चपळतेने मेष राशीची बायको काम करते तेवढ्याच चपळतेने नवऱ्याने सुद्धा काम करावे असा तिचा अट्टहास असतो. बहुधा नवऱ्याचे सुद्धा कुठे काय चुकते, कुठे कमी पडतो याबद्दल सुद्धा ती मार्गदर्शन करते. मित्रांनो, तुमची बायको मेष राशीची असेल तर तिला नेहमीच असे वाटत असते की आपल्यापेक्षा आपल्या नवऱ्याने दोन पावलं पुढे असावं. आयुष्याचा जोडीदार निवडताना सुद्धा ती या गोष्टीचा विचार करत असते. मेष राशीच्या पत्नीकडून तुम्हाला नेहमीच मोटिवेशन मिळत राहील. काय करायला हवं, कसं करायला हवं, कोणाकडून करायला हवं, जीवनात कशा प्रकारे पुढे जायला हवं, वेळेचं सदुपयोग कसा करून घ्यावा या गोष्टी ती तुम्हाला नक्कीच सांगेल. पण असे तुम्ही करत नसाल तर त्यांच्या बोलण्याचा स्वर नक्कीच उंचावल व कठोर आणि तिखट शब्द त्यांच्या तोंडातून बाहेर पडतात. एखादी गोष्ट आवडली की मागचा पुढचा विचार करत टपकन घेऊन टाकायची. त्यामुळे काही वेळ त्या थोड्या खर्चिक सुद्धा वाटू शकतात. या महिलांमध्ये उत्साह भयंकर असतो. आधी कृती मग विचार, त्यामुळे यांची निर्णय घ्यायची क्षमता खूप चांगली असते. लक्षात घ्या, जरी पैसे खर्च करणारी रास असली तरी करिअर करून पैसे कमवण्यात ही रास कधीच मागे हटत नाही. म्हणजे ज्या गोष्टी त्यांना हव्या आहेत त्या ते घेणारच, परंतु पैसे कमवण्याची धमक सुद्धा या राशीच्या पत्नीमध्ये असते. आपण कामात परफेक्ट राहणं, इतरांना न जमणारी काम स्वतः पुढाकार घेऊन करणं हे गुण या राशीच्या स्त्रियांमध्ये चांगल्या प्रकारे दिसून येतात. बऱ्याचदा नवऱ्यापेक्षा जास्त पैसे कमवणाऱ्या स्त्रिया या मेष राशीच्याच असतात. कारण आयुष्यात नेहमी पुढे जाण्याची धडपड यांची असते. मेष राशीची पत्नी जरी हाऊसवाईफ असली तरी घरातील काम एकदम चटपटीने करणे, घरात स्वच्छता ठेवणे, प्रत्येक काम वेळेच्या आधी पूर्ण करणे असे गुण दिसून येतात. म्हणजे दुसऱ्याने आपल्याला दोन शब्द बोलून दाखवता काम नये. मेष राशीची पत्नी असलेल्या नवऱ्याशी एक गोष्ट कायम लक्षात ठेवावी की कुठलीही गोष्ट त्यांना बोलायच्या आधी विचार करा. चार चौघात त्यांचा बोलण्याला क्रॉस करू नका किंवा त्यांचा शाब्दिक अपमान करू नका. कारण तोच अपमान त्याच वेळी तुमच्याकडे यायला वेळ लागणार नाही. असे अजिबात गृहीत धरू नका की पत्नी आहे थोडी माघार घेतील तर काय हरकत आहे. जिथे मान द्यायला हवा तिथे या राशीच्या पत्नी मान देतात, पण ज्या गोष्टी त्यांच्या तत्वात बसत नाहीत तिथे मात्र भेटेल याची अपेक्षा ठेवू नका. विशेष म्हणजे घरात गृहिणी म्हणून काम करण्यापेक्षा यांना बाहेर करिअर करणे जास्त आवडते. स्वतःचा असा ठसा उमटवणं यांना चांगला वाटतं. या राशीच्या महिला प्रचंड मनमोकळ्या असतात. स्वयंपाकघरात कापणे, भाजणे, लागणे या गोष्टी यांना कायम होत असतात. पित्ताचा प्रकार यांच्यामध्ये जास्त असतो. खाण्यापिण्याच्या सर्व सवयीकडे लक्ष देणे गरजेचे आहे. मित्रांनो, पूर्ण विचार केला तर यांच्यासोबत संसार करणे काही कठीण नाही. छोट्या मोठ्या होतात राहतात आणि त्या असायलाच हव्यात, नाहीतर नात्यात मजा राहत नाही. फार काही टोकाला जाण्याचे प्रकार घडणार नाहीत, परंतु तुम्हाला तिला समजून घेता आलं पाहिजे. रुसणं फुगणं झाले तर एकच करा, सरळ सरळ माफी मागा. आपण नवरे आहोत, मोठे आहोत असा विचार करू नका. पत्नी पत्नीमध्ये छोटं मोठं असं काही नसतं.